नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच अकोला उडेगावचा गट क्रमांक 18चा 26 ऑक्टोबर 2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट 3 पाहणार आहोत. त्या 3मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत, जे की आगामी येणाऱ्या तुमच्या पोलीस भरतीसाठी हे प्रश्न उपयुक्त ठरू शकतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात याच्या या आपल्या अकोला उडेगाव गट क्रमांक 18च्या पोलीस भरतीच्या पेपरमधील पार्ट 3 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 51 काय दिलेला आहे इथे? माधवीने सफरचंद खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर आता प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर आता या प्रयोग कसा ओळखतो आपण? कर्ता आणि क्रियापद अगोदर आपल्याला ओळखावं लागतं, सॉरी कर्ता आणि कर्म ओळखावं लागतं. तर आता इथे खाणारा, खाणारा कोण आहे? माधवी. म्हणजे माधवी काय आहे तर कर्ता आहे, आणि खाल्लेलं काय? सफरचंद. म्हणजे सफरचंद ह्यातलं काय? कर्म आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर कर्ता माधवी आहे, पण तिला ने प्रत्यय लागला आहे, म्हणून हा कर्तरी तर प्रयोग नाही. आता इथे कर्म आहे, तर कर्माला कोणता प्रत्यय दिसतोय का आता इथे? तर नाही. म्हणजे हे कसं आहे तर हे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे, कारण कर्माला प्रत्यय नाही व कर्त्याला प्रत्यय असतो, तर तो कर्मणी प्रयोग असतो. तर आता ह्या दोघांना जर इथे जर म्हणजे काय म्हणतो त्याला आपण प्रत्यय जर असता तर इथे तर ते भावी प्रयोग झाला असतं, पण इथे काय कर्माला प्रयोग म्हणजे प्रत्यय नाही म्हणून तो कर्मणी प्रयोग आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, व्यर्थ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर व्यर्थ हा कोणता सामासिक शब्द आपल्याला ओळखायचा आहे? तर हा अव्ययीभाव समासाचा प्रकार आहे व्यर्थ, म्हणजे ज्यामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते. त्याप्रमाणे तत्पुरुष समासामध्ये काय दुसरे पद महत्त्वाचे असते, द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाचे असतात, आणि बहुव्रीही समासामध्ये म्हणजे दोन्ही शब्दाव्यतिरिक्त इतर तिसऱ्या शब्दाचा इथे बोध होतो बहुव्रीही समासात. तर हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर व्यर्थ जो शब्द आहे तर तो अव्ययीभाव समासात येतो, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 53, 803 गुणिले 15. तर आता इथे तुम्हाला डायरेक्ट गुणाकार दिलेला आहे 803 गुणिले 15. तर आता 15 तरी किती? 45, हा 4 4, 15 0 0 4 4 आणि 15 8 20 असे, म्हणजे 120 45. तर 120 45 कशात दिसते तुम्हाला? ऑप्शन सी मध्ये दिसत आहे. म्हणजे साधा गुणाकार करायचा होता, ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 54, 9,500 अधिक 8,75,000 अधिक 59,250. तर आता 9,500 म्हणजे किती असतात?
तर 9,500 अधिक 8,750 म्हणजे 18,750 आणि 59.25 म्हणजे 59,250. तर या तिघांची जर तुम्ही बेरीज केली तर ती किती येते? तर ती येते 87,500. किती येते? 87,500. तर कशामध्ये दिले? तर इथे तुम्हाला ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे. तर ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 55, पाण्याचे रेणुसूत्र काय आहे? तर आता हे तर तुम्हाला माहीतच पाहिजे. तर पाण्यामध्ये काय H2O हे जे आहे तर ते पाण्याचं रेणुसूत्र असतं. यामध्ये हायड्रोजनचे 2 आणि ऑक्सिजनचा 1 अणू असतो. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, पाण्याचे रेणुसूत्र H2O. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 56, एका स्त्रीची ओळख करून देताना स्वाती म्हणाली, ही माझ्या नंदेच्या भावाच्या मुलीची आई आहे. तर स्वातीचे त्या स्त्रीशी नाते काय आहे? तर आता ती काय म्हणते, त्या म्हणजे ओळख करून देताना काय म्हणते, ही माझ्या नंदेच्या भावाच्या मुलीची आई. आता नंदेचा भाव म्हणजे ती, तर आता तिचा नंदेचा भाव म्हणजे तिचा दीर होईल, म्हणजे त्या दिराच्या मुलाची आई म्हणजे काय ती होणार स्वातीची, तर ती जाव होणार. म्हणजे दिराच्या मुलाची आई ती काय होणार, स्वातीची जाव असणार आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 57, 18 आणि 24 यांचा लसावी व मसावी किती आहे? तर आता 24 दुनी 48, 24 त्रिक 72, म्हणजे यांचा लसावी काय असणार आहे तर तो 72 असणार आहे. आणि यांचा मसावी काय, मोठ्यात मोठे भाग जाणारी संख्या तर कोणती आहे, तर 6 आणि 6, 6 त्रिक 18, 6 चौक 24, म्हणजे 72 आणि 6 यांचा लसावी किती असणार आहे 72 आणि मसावी किती असणार आहे 6. तर ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 58, 7 11 13 17 19. तर आता 7 अधिक 4 केलेला आहे 11, 11 अधिक 2 केलेला आहे 13, 13 अधिक 4 केलेला आहे 17, 17 अधिक 2 केलेला आहे किती 19. मग पुढे काय यायला पाहिजे 19 अधिक 4 23, म्हणजे सुरुवात 23 असणारा एकच पर्याय आहे 23, म्हणजे 19 आणि 4 23 होणार. आणि परत अधिक त्यामध्ये 2 केल्यावर किती येतं 25, म्हणजे 23 आणि 25. तर इथे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, 23 आणि 25 यायला पाहिजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल 23 व 25. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 59, कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? तर आता हिरवी पाने म्हणजे झाडांचा रंग हिरवा का असतो, तर त्यामध्ये काय असतं क्लोरोफिल नावाचं एक द्रव्य असतं, रसायन. तर त्यामुळे काय असतं तर झाडाची पाने जी असतात ती हिरवी दिसतात. कशामुळे? क्लोरोफिलमुळे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 60, गटात न बसणारा शब्द म्हणजे गटात न बसणारे पद ओळखायचं आपल्याला इथे. तर ऑप्शन दिलेत बलुचिस्तान, उझबेकिस्तान, तजाकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान. तर यातलं गटात न बसणारं पद कोणतं आहे तर ते बलुचिस्तान आहे. कारण बलुचिस्तान जे आहे तर ते पाकिस्तानामधील एक प्रांत आहे बलुचिस्तान, आणि बाकीचे जे आहेत तर ते देश आहेत. उझबेकिस्तान आहे, तजाकिस्तान देश आहे आणि तुर्कमेनिस्तान हे तीन देश आहेत. पण बलुचिस्तान जो आहे तर तो पाकिस्तानातील म्हणजे ह्या एक प्रांत मानला जातो बलुचिस्तान, म्हणून तो गटात न बसणार आहे, कारण इतर तीन जे आहेत तर ते देशांची नावे आहेत, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे बलुचिस्तान. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 61. एका पेटीत 2 डझन आंबे आहेत, अशा 24 पेट्यातील एकूण आंबे किती होतील? तर आता एका पेटीत 2 डझन, 24 पेट्याचे किती झाले? 48 डझन झाले. 24, कारण एका पेटीत 2 डझन आहेत, 24 पेट्यातील एकूण किती? 48 डझन झाले. म्हणजे एक डझनमध्ये 12 असतात, म्हणून 48 गुणिले काय करणार आपण? 12 करणार. 12 अठ्ठी 96, हातचाले 9, 12 चौक 48 9 किती? 57, म्हणजे किती? 576 आलं. तर 576 कशामध्ये दिले? ते ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे. तर म्हणजे एकूण आंबे किती असणार आहेत त्या पेट्यांमध्ये? 24 पेट्यातील एकूण आंबे जे आहेत तर ते 576 असणार आहेत, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 62. तर थोडा लेंदी प्रश्न आहे, म्हणजे मोठा दिसायला आहे पण ॲन्सर ह्याचं सोपं आहे. तर काय दिलेलं आहे? अनिल, संजय, सुनील, दीपक, महेश, प्रशांत, सुरेश ही 7 मुले एका रांगेत बसली आहेत. सुनील, दीपक व अनिलच्या मध्ये, महेश हा प्रशांत व सुरेशच्या मध्ये आणि संजय हा दीपक व प्रशांत यांच्या मध्ये आहे. अनिल व सुरेश हे दोन्ही टोकाला आहेत. तर आता आपण इथे या शेवटच्या वाक्यावर आपण डायरेक्ट सुरुवात करायची आहे. तर दीपक कोणाच्या मध्ये हे आपल्याला काढायचं आहे, तर त्यावर 7 जणांचा क्रम आपल्याला इथे शोधावा लागेल. तर याप्रमाणे हे आता 7 जण आहेत असं आपण मानूया. तर आता इथे काय दिले? अनिल व सुरेश हे दोन्ही टोकाला आहेत, म्हणजे इकडे अनिल आहे आणि इकडे कोण आहे? सुरेश. म्हणजे सुरेशला यस लिहूया आपण, सुरेशला यस you लिहूया आपण, कारण इथे यस नावाची भरपूर आहेत. म्हणजे अनिल इथे एक आणि सुरेश शेवटी. तर आता इथे काय दिले? सुनील, दीपक व अनिलच्या मध्ये आहे, म्हणजे अनिल आहे इथे आणि मग इथे दीपक येणार, ह्यांच्यामध्ये कोण येणार आहे तर सुनील. सुनीलला यस लिहूया आपण, सुनीलला यस लिहिलं. आता पुढे काय दिले? महेश हा प्रशांत व सुरेशच्या मध्ये, प्रशांत व सुरेशच्या मध्ये, तर सुरेश इकडे शेवटी आहे, तर प्रशांत मग इथे असणार आहे आणि ह्या दोघांच्या मध्ये कोण आहे तर महेश आहे, म्हणजे महेश इथे असणार आहे. तर आता पुढे काय दिलेलं आहे? संजय हा दीपक व प्रशांत यांच्यामध्ये, म्हणजे दीपक इथे आहे, प्रशांत इथे आहे, तर इथे कोण असणार आहे तर तो संजय असणार आहे. तर संजयला आपण यस ए लिहूया. तर आता आपल्याला काय विचारलेलं आहे तर दीपक कोणाच्या मध्ये आहे. तर आता हे दीपक तुम्हाला इथे दिसत आहे, तर हा कोण झाला इकडे? संजय.
आणि इथे कोण आहे तर ह्या हा एस म्हणजे आपण सुनील मानलेला, म्हणजे सुनील आणि संजय यांच्यामध्ये कोण आहे तर दीपक आहे. तर तेच आपल्याला शोधायचं होतं. तर दीपक जो आहे तर तो कोणाच्यामध्ये आहे तर तो सुनील व संजय यांच्यामध्ये असणार आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. फक्त हे गणित काय करायचं, लिहित लिहित म्हणजे वाचत वाचत सॉल्व्ह करायचं, म्हणजे लगेच सॉल्व्ह होतंय. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 63. दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. अशा अवस्थेत त्याचे तोंड उत्तर दिशेस असेल तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला आहे? तर खाली डोके वर पाय म्हणजे तो शीर्षासन करून उभा आहे दीपक, तर त्याचे तोंड उत्तर दिशेस आहे. तर आता इथे आपण दीपक इथे आहे असं मानूया, म्हणजे त्याचं तोंड कुठं आहे तर इकडच्या दिशेला आहे, उत्तरेला त्याचं तोंड आहे, कारण इकडची पूर्व दिशा असते, इकडे पश्चिम, इकडे खाली दक्षिण आणि वर उत्तर, म्हणजे त्याचं तोंड जे आहे तर हे या उत्तरेला आहे असं आपण म्हणजे इथे दिलेलं आहे. तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला आहे? आता तोंड इकडे आहे पण त्याचं काय काय करतोय तो शीर्षासन करतोय, खाली डोके वर पाय, म्हणजे उलटा तो इथे आहे आणि त्याचे पाय वर आहेत, म्हणजे त्याचा उजवा हात जो आहे तर इकडे पूर्वेला असणार आहे आणि त्याचा डावा हात कुठे असणार आहे तर तो इकडे पश्चिमेला म्हणजे पूर्वेला सॉरी उजवा हात जो आहे तर इकडे पश्चिमेला असणार आहे, ही पश्चिम दिशा आहे आणि ही पूर्व झाली. आणि डावा हात जो आहे, कारण तो शीर्षासन करतोय म्हणून त्याचा डावा हात जो आहे तर तो पूर्वेला असणार आहे. तर आपल्याला काय विचारलंय तर त्याचा उजवा हात विचारलाय, तर उजवा हात ह्या दिशेला जाणार कारण तो शीर्षासन करतोय आणि त्याचं तोंड इकडे आहे म्हणून उजवा हात त्याचा इकडे जाणार आहे. म्हणून आपला आन्सर काय असेल तर त्याचा उजवा हात जो आहे तर तो पश्चिम दिशेला आहे. तर ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तर ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 64, खालीलपैकी अपूर्ण वर्तमान काळातील क्रियापद कोणते? तर ऑप्शन दिलेलं आहे बागडते, बागडत असते, बागडत आहोत आणि बागडली आहोत. तर अपूर्ण वर्तमान म्हणजे आपण काय बागडत आहोत, म्हणजे सध्या आपण काहीतरी करत आहोत, म्हणजे सध्या जी करण्याची स्थिती असते त्याला आपण अपूर्ण वर्तमान काळ म्हणतो. म्हणजे बागडत आहोत म्हणजे सध्याला आपण म्हणजे काहीतरी करत आहोत असा याचा अर्थ होतो. म्हणजे चालू स्थिती दाखवते तुमची, म्हणजे तुम्ही काय करत आहात चालू स्थितीमध्ये हे दाखवते, म्हणजे बागडत आहोत हे जे आहे तर ते अपूर्ण वर्तमान काळाचं उदाहरण असेल, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 65. तर आता इथे एक भागाकार दिलेला आहे 9800 भागिले 84. तर आता इथे आपण करू, म्हणजे साधा भागाकार आहे पण आता इथे आपल्याला पॉईंटमध्ये याचा ॲन्सर निघणार आहे. तर भागिले किती आहे 84. तर इथे 14ने भाग जातो, 14 संग 84, 14 सत्त 98, परत वरचे 2 0, म्हणजे वर 700 राहिलं खाली 6, परत 700 भागिले काय येणार आहे 6. आता 700 भागिले 6, 6 एक्के 6 येणार, 6 एक्के 6 उरले 1, वरून घेतले 0, परत 6 एक्के 6 उरले 4, वरून घेतले 0, परत 6 6 36, म्हणजे 116 आलं हे. आता 116 आलं तर त्यापुढे आणि परत 6 म्हणजे परत 4 उरले, मग वरून 0 घेतल्यामुळे पॉईंट येणार ते परत 6 6 36 म्हणजे 116.6, म्हणजे असं वाढत जाणार. तर ते कशामध्ये दिलेलं आहे? ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे. म्हणजे 116 पॉईंट ह्याचं समथिंग आन्सर येतं, 116.66 पॉईंट पुढं वाढत जातं, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 66. तसेच मित्रांनो तुम्हाला जर या पेपरची PDF answer की सहित हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक 66 काय दिलेला आहे यामध्ये, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? तर आता आंतरराष्ट्रीय वार रेषा जी आहे तर ती कोणत्या रेखावृत्ताला म्हणतो आपण? तर ते 180 अंशाचं जे रेखावृत्त असतं तर त्या म्हणजे जिथे दोन भाग होतात पृथ्वीचे, म्हणजे मधलं जे रेखावृत्त आहे 180 अंश रेखावृत्त, तर त्या रेखावृत्तास आपण काय म्हणतो? आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आंतरराष्ट्रीय वार रेषेला 180 अंश रेखावृत्ताला असते आंतरराष्ट्रीय वार रेषा, म्हणून ऑप्शन सी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 67. जर निळ्याला हिरवे म्हटले, हिरव्याला पांढरा म्हटले व पांढऱ्याला पिवळा म्हटले तर दुधाचा रंग कोणता? तर आता इथे बाकी तुम्हाला काहीही माहीत असो, फक्त हे दिलेल्या वाक्यात जे दिले ना तेच गृहीत धरायचं. तर आता इथे काय दुधाचा रंग आपल्याला माहिती आहे कोणता? पांढरा असतो. मग आपण पांढरा इथे करणार काय आन्सर? नाही, कारण इथे पांढऱ्याला काय म्हणले हे शोधायला लागेल. तर पांढऱ्याला काय म्हणलेलं आहे? पिवळा म्हटलेला आहे. म्हणजे दिलेल्या वाक्यानुसार दुधाचा रंग कोणता आहे तर तो पिवळा आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 68. तर आता इथे ॲनॉलॉजी दिलेली आहे, 11ला 25 दिलेला आहे, तर कशासाठी 35 येईल आपल्याला शोधायचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 11 दोन्ही किती असतात? 22, आणि 22 अधिक पुढे 3 केलेलं आहे, 22 आणि 3 किती? 25, असं 25 घेतलेलं आहे. मग 11 म्हणजे 11 गुणवले 2 अधिक 3. तर आता इथे काय प्रश्नचिन्ह आहे काढायचं, इथे 35 आहे, तर ह्याच्यातून 3 वजा करावं लागेल म्हणजे 32, आणि 32ला 2ने भागावं लागेल म्हणजे 16, म्हणजे 16 गुणवले 2 अधिक 3 केलं तर इथे 35 येतं. म्हणजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय असायला हवं तर 16 असायला हवं, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी 16 येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 69. माझ्या घड्याळात आता 9 वाजले आहेत, तास काटा पश्चिम दिशा दाखवत आहे, तर मिनिट काट्याची विरुद्ध दिशा कोणती? तर आता माझ्या घड्याळात आता किती 9 वाजलेले आहेत, तर तास काटा पश्चिम दिशा जर दाखवत असेल तर आता इथे तुम्ही पाहू शकता 9, इथे 9 वाजलेले असतात आणि इथे मोठा काटा जो आहे तर तो 12वर असतो, कारण म्हणजे इथे 9 वाजले असेल तर मिनिट काटा जो आहे तर तो 12वर असणार आहे, आणि तास काटा जर पश्चिम दिशा, आता इथे पश्चिम दिशा दाखवत आहे तर मिनिट काट्याची दिशा कोणती आहे? वरची दिशा, तर ती कोणती असते? उत्तर दिशा असते. तर उत्तर कशामध्ये दिले तर ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर ती मिनिट काट्याचे सॉरी इथे काय म्हणे मिनिट काट्याच्या विरुद्ध म्हणले. आता मिनिट काट्याला उत्तर दिशा दाखवते, तर उत्तरच्या विरुद्ध दिशा आपल्याला शोधायची, तर इथे आपण फसू शकतो. तर ऑप्शन सी जे आहे तर याचं योग्य आन्सर असणार आहे, कारण मिनिट काट्याच्या विरुद्ध त्यांनी म्हटलेलं आहे. मिनिट काट्याची दिशा कोणती येते तर ती उत्तर येते आणि त्याच्या विरुद्ध दिशा कोणती असते खालची, तर ही वरची उत्तर झाली, खालची दक्षिण, म्हणजे दक्षिण दिशा असणार आहे त्या मिनिट काट्याच्या विरुद्ध. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 70. 10 मुलांना 20 किलोग्रॅम साखर 30 दिवस पुरते, तर एका मुलाला 2 किलोग्रॅम साखर किती दिवस पुरेल? तर आता गणितामध्ये 10 मुलांना 20 किलोग्रॅम साखर 30 दिवस पुरेल असं दिलेलं आहे. तर आपल्याला एका मुलाला 2 किलो साखर किती दिवस पुरेल असं काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, 10 मुले. तर 10 मुलाला आपण M1 मानायचं, किती 20 kg साखर. तर हे 20 kgला आपण W1 मानू, म्हणजे कारण ते वर्क मानू किंवा ते खातात साखर 20 किलो 10 मुले, पण किती दिवस खातात तर ते 30 दिवस, म्हणजे त्याला आपण D1 म्हणूया. तर आता आपल्याला काय काढायचं आहे एक मुलाला, म्हणजे इथे M2 दिलेला आहे 1, 2 kg साखर, म्हणजे इथे W2 पण दिलेला आहे 2 kg. आणि आपल्याला काय किती दिवस पुरेल हे काढायचं आहे, तर D2 काढायचं आहे. तर फॉर्म्युला काय असतो आपला M1 D1 भागिले W1 बरोबर M2 D2 भागिले W2. M1 D1 माहिती आहे 10 गुणवले 30 आणि किती भागिले 20, कारण 20 दिवस साखर पुरते. W1 20 दिलेला आहे. त्याप्रमाणे M2 किती आहे 1, D2 काढायचा आहे भागिले किती 2 किलो साखर दिलेली आहे. तर इथे जर सॉल्व्ह केलं तर काय येतं, हे 10 गुणवले 30 गुणवले हे 2 तिरकस गुणाकार केला आपण यांचा, तर हे 20 गुणवले 1 गुणवले D2. तर आता D2 बरोबर काय होणार आहे, हे 20 जे आहे तर इकडे भागाकारात जाणार आहे, 10 त्रिक ते म्हणजे 10 गुणवले 30 गुणवले 2 तुम्ही जर केलं तर ते किती येतं 600 येतं. आणि हे 20 जे आहे तर तिकडे भागाकारात जातं, 0ला 0 कट झाले, 60 भागिले 2 म्हणजे किती 30. 30 बरोबर काय आलं D2 आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे D2 म्हणजे 30, म्हणजे एक मुलाला 2 किलो जी साखर आहे तर ती किती दिवस पुरणार आहे, तर ती 30 दिवस पुरणार आहे. म्हणजेच आपलं ॲन्सर काय असेल तर ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर एका मुलाला 2 किलो साखर जी आहे तर ती 30 दिवस पुरेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 71. शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला होता? तर ऑप्शन दिलेत बाजीराव पेशवे, नानासाहेब पेशवे, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज. तर हे जे आहे तर शनिवार वाडा तर तो बाजीराव पेशवे यांच्या काळात, म्हणजे पहिले बाजीराव पेशवे होते त्यांच्या कारकिर्दीत बांधलेला होता. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, तर प्रश्न क्रमांक 73 काय दिलेला आहे? 8 5 7 2 3 या अंकांपासून तयार होणारी सर्वात मोठी संख्या कोणती? तर आता इथे सर्वात मोठी संख्या काढण्यासाठी सर्वात मोठे अंक आपण अगोदर घेतो. म्हणजे सर्वात मोठा कोणता आहे? 8, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 3 आणि नंतर 2, हे 87,532. तर इथे तुम्हाला ऑप्शन डी मध्ये दिसत असणार आहे. तर साधा सिंपल प्रश्न होता हा. तर सर्वात मोठी संख्या कोणती तयार होणार आहे? तर ती 87,532, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 74. तर काय दिले इथे? ती पहा समोर बस आली या वाक्याचा काळ ओळखा. म्हणजे आपण काय म्हणतो, ती पहा समोर बस आली म्हणजे नुकतीच बस आली, म्हणजे हे कसं आहे, साध्या भूतकाळातली क्रिया इथे दाखवलेली आहे. म्हणजे बस आलेली आहे, म्हणजे येऊन थांबलेली आहे, म्हणजे आपण काय म्हणतो, ती पहा समोर बस आली, म्हणजे हे कसं आहे, साध्या भूतकाळाचं उदाहरण आहे, कारण ते आली हा शब्द आलेला आहे, म्हणजे थोडं भूतकाळात जातं, म्हणजे साधा भूतकाळ म्हणजे नुकतेच घडून गेलेली क्रिया आहे, म्हणजे हा साधा भूतकाळ आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. बस येत होती म्हणलं असतं तर अपूर्ण भूतकाळ आला असता. पूर्ण वर्तमान काळ, बस उभून उभी थांबली आहे, म्हणजे उभी म्हणजे पूर्ण क्रिया वर्तमान काळात दाखवली असती तर पूर्ण आला असता, आणि बस येत आहे असं जर म्हणलं असतं तर अपूर्ण वर्तमान काळ झाला असतं. पण ती पहा समोर बस आली म्हणजे हे साध्या भूतकाळात गेलेलं आहे, म्हणून ऑप्शन बी आपला ॲन्सर आलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 75. जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना टिंबटिंब म्हणतो. म्हणजे आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना आपण कशाने व्यक्त करतो तर केवल प्रयोगी अव्ययाने. म्हणजे अरेच्चा, अबब यासारखे जे शब्द आहेत तर ते आपल्या भावना आहेत, तर ते कशामध्ये व्यक्त करतो आपण? केवल प्रयोगी अव्यय त्यांना म्हणतो आपण, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो अकोला SRPFचा उडेगावचा गट क्रमांक 18चा जो SRPFचा पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण इथे पार्ट 3 पाहिलेला आहे. तर या पार्ट 3मध्ये आपण त्याचा महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितला असेल अशी आशा आहे, कारण हे जे प्रश्न आहेत तर ते तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.